बळीचं राज्य मला नाही वाटत की येण्याची गरज आहे, ते ऑलरेडी आहे.
हं.
आणि त्याचे जे क्षेत्रपाल आहेत, मग तुम्ही खंडोबाचं रिच्युअल्स करा, आपलं कुलदैवत आहे खंडोबा, म्हसोबा आपलं कुलदैवत आहे, दक्षिणेत अय्यनार आहे, भैरव आहे, वेताळ आहे, <clears throat> रेवळनाथ आहे, रुरू आहे, ही सगळी जी ग्रामदैवत आहेत आणि जे जी ग्रामसंरक्षण देवता आहेत, हे सगळे बळीचे सरदार होते, हे बळीचे सगळे क्षेत्रपाल होते.
हो. हो.
महात्मा फुलेंनी यात खूप छान पद्धतीने हे एलॉबरेट केलेलं आहे.
हो.
तर त्यामुळं हे क्षेत्रपाल जोपर्यंत आहेत, जोपर्यंत खंडोबाला आपण लग्न झाल्यावर पाया पडायला जातो, जोपर्यंत खंडोबाला मुलगा झाला आपण पाया पडायला जातो, जोपर्यंत आपल्याला काही पाहिजे असेल तर आपण खंडोबा म्हसोबाच्या पाया पडतो, आपल्याला नांगरटीला पेरायचं असेल तर आपण म्हसोबाच्या पाया पडतो.
हं.
जितके दिवस आपल्या पिढ्या ह्या करत राहणार आहेत
तोपर्यंत बळीचं राज्य आहे.
तोपर्यंत बळीचं राज्य आहे.
येस. पण याबद्दल आणखी डिटेलमध्ये सांगायचं ग्रामदेवतबद्दल, की हे जे अधिकारी नेमले होते बळीने, खंडोबा असेल, बिरोबा असेल, म्हसोबा असेल, तर हे असं म्हटलं जातं की जिथे जिथे वाचनात आलं की महाराष्ट्राचं क्षेत्र विस्तीर्ण आहे, मग इथे नऊ खंडामध्ये नऊ खंडोबा त्यांनी विभागून दिले होते.
हो,
जसं की जेजुरीचा खंडोबा असेल, आपला पुन्हा ज्योतिबा असेल, कोल्हापूरचा ज्योतिबा असेल, तर ही सगळी ग्रामदेवता बळीने नेमलेली होती.
ज्योतिबा असेल, कोल्हापूर. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं काय की मला असा प्रश्न पडला की यार बळीचं राज्य काय मग खंडोबा म्हणजे काय फक्त महाराष्ट्रापुरतं आणि कर्नाटकपुरतंच मर्यादित आहे का?
हम्म. हम्म.
खंडोबा नर्मदेच्या वर का नाही?
हम्म.
खंडोबाचं मंदिर दिल्लीत का नाही? खंडोबाचं मंदिर मग मिडल ईस्टमध्ये का नाही? हा एक प्रश्न येतो ना, खंडोबा महाराष्ट्रातच कसं काय?
हम्म. हो.
तर एक आहे की आपल्याला फक्त नऊ खंडाचा खंडोबाच आपल्या एवढ्या एरियाचा होता. अरे म्हणलं मग तामिळनाडूमध्ये कोण होतं?
हम्म.
तिथं काय खंडोबा होता काय? तर तिथं अय्यनार होता, तो पण तिथं ग्रामदेवता म्हणून आहे.
अच्छा. हां.
मग तुम्ही मलेशिया, जावा, सुमात्रा जे बेट आहे तिथं कोण होतं? तर तिथं मुनेश्वर होता.
हम्म. हम्म.
अय्यनार, मुनेश्वर, पोतुराजू, भैरव. तुम्ही बघा नर्मदेच्या वर सगळे भैरव आहेत.
हम्म.
म्हणजे दिल्ली म्हणजे सिंधू नदी ते नर्मदेपर्यंत भैरव, नर्मदा ते कर्नाटकपर्यंत खंडोबा, आणि कर्नाटकाच्या खाली अय्यनार.
हां.
तुम्ही श्रीलंका, मलेशिया हे जी सगळी साईडची बेट आहेत इथं मुनेश्वर आहे, पोतुराजे आपल्याकडं काही ठिकाणी आहे.
हम्म.
इव्हन एक क्षेत्रपाल तर लेडीज आहे, शीतला माता का काहीतरी नाव आहे तिचं, बंगालमधली.
हां. हम्म.
म्हणजे स्त्रियांना सुद्धा क्षेत्रपाल म्हणलेलं आहे.
हां.
आपण जे म्हणतो विक्रम वेताळ, तो वेताळ जो आहे तो वेताळ भूतांचा नायक आहे.
हम्म.
तर आपल्याकडं ग्रामदेवतेमध्ये काही गावात वेताळ बाबा आहे, तर तो सुद्धा क्षेत्रपाल आहे.
हो. हम्म.
मग पंजाब सिंधू संस्कृतीमध्ये कोणी क्षेत्रपाल आहे का? मुळात ही क्षेत्रपाल संकल्पनाच सिंधू लोकांची,
अच्छा.
ज्यांना दस्यू म्हणायचे, तर दस्यू लोकांपासूनच बळीने ते अडॉप्ट केला क्षेत्रपाल शब्द.
हम्म. हम्म.
मग तो केतू कोण आहे, राहू केतूमधला?
हम्म.
तर केतुमान पर्वत आहे, तिकडं पण क्षेत्रपाल होते. म्हणजे हा असं नाही आहे की फक्त मराठवाड्यात खंडोबावरती क्षेत्रपाल आहेत, अख्ख्या जगात क्षेत्रपाल होते.
हम्म. हो.
आणि त्या त्या पर्वतांना, त्या त्या एरियांना त्या कालखंडातली नावं आहेत ना.
तर खंडोबा बळीचा क्षेत्रफळ खंडोबापर्यंत मर्यादा आहे. Khandoba is a one part.
Mhasoba पण आहे.
म्हसोबा पण प्रत्येक गावात म्हसोबा. म्हसोबा तर तुमच्या गावच्या शिवारावर तर म्हसोबाच असतो.
म्हसोबाला हो.
तो का असतो की तुमच्यात आणि माझ्यात भांडणं होऊ नये म्हणून मध्ये एक माणूस बसवला.
अच्छा.
तुम्ही बघा, आज पण नांगरट करायची असले आपण म्हसोबा नारळ फोडल्याशिवाय चालू नाही करत. त्याचं कारण काय, तो बळीचा तो शेतसारा वसूल करणारा माणूस आहे.
हं.
तर तुम्ही त्याला जाऊन सांगताय, दादा मी पेरायला लागलोय.
हं. हं.
खंडोबाच्या का पाया पडायला जातो? त्याला आपण जाऊन नोंदणी करतो, ज्याला आपण विवाह नोंदणी, की बाबा आम्ही लग्न केलं, आम्ही आता सुखात राहू, आम्ही भांडणार नाही.
हां. आम्ही घ हं.
तर ही सगळ्या क्षेत्रपालांची जबाबदारी फक्त लढणं नव्हतं, संरक्षण होतं, तुम्हाला अन्नधान्य लागणं होतं, तुमचं दरोडेखोरांपासून संरक्षण होतं, तुमची कुटुंब व्यवस्था, तुमच्यातली आपापसातली भांडणं, तुमच्या आपापसातला संवाद मिटवण्याचं स्थान म्हणजे खंडोबा होतं.
हं. हं. हं.
म्हणजे एक प्रकारचं ते न्याय करणारी, एक प्रकारची संरक्षण कर संरक्षण, न्याय, समानता ह्या सगळ्यांचा अधिभार जो कोणावर होता तर खंडोबा.
हं. हं.
पण झालंय काय, क्षेत्रपाल झाले देव आणि मूळ राजा झाला बाजूला.
हं. हां.
का? त्याच्या डोक्यावर पाय दिला.
बरं.
मग त्याच्या डोक्यावर पाय का दिला, त्याच्या एक सेपरेट विषय चर्चेचा.
का दिला? आता तो आपण राखणदारांचं बोललो होतो की जे क्षेत्रपाल होते, जे अधिकारी नेमले होते बळीने, त्याच्यामध्ये ते जे पिक्चरमध्ये आम्ही पाहिले दशावतारमधला राखणदार असेल, कांतारामधला गुलिगा असेल, पंजुर्ली असेल, हे सगळे त्याचाच एक भाग आहेत.
हां, ही सगळी क्षेत्रपालच आहेत. ही सगळी राखणदार म्हणताय आपण, त्याला राखणदार शब्द वापरू किंवा त्याला ग्रामसंरक्षण देवता म्हणू.
हां. हां. हां.
तर तो पंजुर्ली, गुलिगा, रुरू, रेवळनाथ, वेताळ, भैरव अशा वे कर्नाटकामध्ये गुलिगा आणि पंजुर्ली हे नाव आहे.
हां.
तर मगाशी म्हणलं मी, तमिळनाडूमध्ये त्याचं नाव अय्यर अय्यनार आहे, अय्यप्पा आहे, मुनेश्वर आहे, पोतुराजू आहे, कुरुपू आहे.
हं.
कुरुपू एक नाव आहे, कुरुपू म्हणजे तुम्हाला आंध्र प्रदेशमध्ये गेला तर तो कुरुपू ग्रामदेवता आहे.
हं.
कोकणात जो आहे तो अष्टभैरवापैकी रेवळनाथ एक आहे आणि अष्टभैरवापैकी रुरू एक आहे.
हं.
हे सुद्धा ग्राम आणि हे राखणदार आहेत.
हं.
तर यांचा आकडा काही नऊ, आठ, वीस असा नसेल माझ्या अंदाजाने. ही ग्रामदेवता प्रत्येक एका टोळीचे, प्रत्येक एका गावाचे असे शेकडो राखणदार, म्हणजे नाही का आता आपण म्हणतो ग्रामसेवक, एक ग्रामसेवक आहे का?
हं. हं.
नाही. महाराष्ट्रात नाही म्हणलं तर मिनिमम सोळा हजार ग्रामसेवक आहेत.
हं.
पदाचं नाव एकच आहे ग्रामसेवक, पण सोळा हजार लोक काम करतात. तलाठी एकच आहे का? सोळा सतरा हजार तलाठी महाराष्ट्रात असतात. तसंच ग्रामदेवता आणि क्षेत्रपाल, नाव जरी ग्रामदेवता क्षेत्रपाल असेल पण हे शेकडो होते.
हं.
तर तो <clears throat> पंजुर्लीन गुलिगा हे कर्नाटकातलं जे जिथली कुठली कथा आहे त्या गावाचे ते किंवा त्या जंगलाचे, त्या जंगलाचे ते संरक्षक आहेत.
त्या भागात हं, जंगलाचे. हं.
ते जंगल सोडला की दुसरा संरक्षक आहे, तो सोडला की दुसरा आहे, पण त्यांच्या पदांची नावं सेम आहेत.
हं. हं.
म्हणजे आपण बघा आता वेताळबाबा माझ्या पण गावात आहे आणि वेताळबाबा तुम्हाला सांगलीत पण दिसेल, बिरोबा तुम्हाला सांगलीत पण दिसेल, सोलापुरात बी दिसेल, कोल्हापुरात बी दिसेल आणि तुम्हाला अमरावतीत पण दिसेल.
हं. हो. हं.
तुम्ही मध्य प्रदेशच्या तिकडच्या वरच्या पट्ट्यात गेले, आसाम तिकडं सगळीकडे गेला तर तिकडं सगळीकडं वीरभद्र आहे.
हं.
तर हे ग्रामसेवक, क्षेत्रपाल, हे ग्रामसेवक, ग्रामदेवता, क्षेत्रपाल ह्या अख्ख्या भूमीवर वाटल्या गेलेले आहेत आणि हे वाटलेच सगळे बळीने.
हं. हं.
आणि हे आपल्या आज्यांना माहिती आहे, म्हणून ते इडापिडा टळू दे, तुझ्या ह्या क्षेत्रपालांचं राज्य परत येऊ दे. पण हे ग्रामदेवता तुमच्या अजूनही म्हसोबा तुमच्या गावात नसतो, वेशीवर असतो.
हो.
आणि तो वेशीवर का असतो की त्यांनी फक्त संरक्षण करायचे, गावात येऊन लय दादागिरी नाही करायची, अशा अर्थाने ते वेशीवर आहेत आणि दुसऱ्या माणसाला वेश ओलांडू द्यायची नाही.
हं. हं.
तर हे सगळी बळीची सिस्टीम आहे, म्हणजे हेच बळीचं राज्य.